नमस्कार मित्रांनो, ए आयच्या मदतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट तयार करायला आता बऱ्यापैकी शिकलो आहोत. बऱ्याचशा लोकांना आपल्या व्हिडिओजमधून ए आयचे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट आता सहज जनरेट करता येतात. मग हे कंटेंट जे आहे ते चार वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आपण बघूयात. जसं की टेक्स्ट कंटेंट आहे किंवा कंटेंट हे इमेज फॉर्मॅटमध्ये आहे किंवा ऑडिओ आहे किंवा व्हिडिओ आहे. चारही प्रकारचे कंटेंट आपण ए आयच्या मदतीने जनरेट करू शकतो. आता टेक्स्ट कंटेंट जनरेट करून देणारे अनेक टूल आहेत, जसं की ChatGPT आहे, सफिशियंट आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचं टेक्स्ट कंटेंट ते आपल्याला जनरेट करून देऊ शकतो. जसं की आपल्याला ईमेल राईट करून हवा आहे किंवा एखादी स्टोरी लिहून पाहिजे, अशा प्रकारचं टेक्स्ट कंटेंट आपल्याला ChatGPT सहज तयार करता येतं. पण सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन सध्या कुठे आहे तर इमेज किंवा व्हिडिओ आणि ऑडिओ या तीन प्रकारचे कंटेंट जे आहेत हे जनरेट करण्यासाठी चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगल्या प्रकारचे टूल्स शोधण्यासाठी आपण बरेचसे प्रयत्न करत असतो आणि अशा प्रयत्नांमधून काही टूल्स आपल्या समोर येत असतात. असंच एक पॉवरफुल टूल जे आज आपण बघणार आहोत, मेटा नावाची कंपनी आहे, ज्यांच्याबद्दल तुम्हाला माहितीच आहे. फेसबुक आहे किंवा तुमचा व्हॉट्सअप आहे, हे ज्या कंपनीने तयार केले आहे त्यांचा Meta A I हे त्यांनी तयार केलेले एक फ्री टूल आहे. Meta A आयच्या मदतीने तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या इमेजेस आणि व्हिडिओ क्लिप्स जनरेट करू शकतात आणि ज्या तुम्ही तुमच्या सोशल मीडियासाठी चांगल्या प्रकारे यूज करू शकतात. मग आता हे मेटा टूल कसं यूज करायचं, त्याच्यामध्ये आपण Prompt कसे द्यायचे, कशा पद्धतीने इमेजेस आपण जनरेट करू शकतो आणि व्हिडिओ क्लिप्स कशा बनवता येतील, हे सगळं आपण बघणार आहोत. Prompt लिहिणे ही एक सगळ्यात मोठी कला आहे. जितका प्रॉपर Prompt आपण देऊ तितक्या चांगल्या क्वालिटीची इमेज आपल्याला तयार करता येऊ शकते. मग आपण आज थोडंसं त्याच्यावरही काम करूयात की Prompt कशा पद्धतीने ए आय कडूनच लिहून घ्यायचा आपण आणि त्याच प्रॉम्प्टच्या मदतीने आपण पुन्हा चांगल्या क्वालिटीची इमेज कशी जनरेट करून घ्यायची हे आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत. पूर्ण सेशन तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे ज्यांना इमेजेस किंवा व्हिडिओज जनरेट करण्यासाठी म्हणून ए I tools वापरायचे असतील तर त्यांना चांगली आयडिया आजच्या या सेशनमध्ये मिळणार आहे. आजचं सेशन तुम्ही पहिलेपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर आवडलं तर तुम्ही त्याला लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. चला आपण बघूयात आता Meta A I हे टूल कशा पद्धतीने वापरता येऊ शकतं. ओके, बघा आता आपल्याला Meta A I कडून इमेज जनरेट करून घ्यायची आहे आणि त्याच इमेजवर आपल्याला व्हिडिओ जनरेट करायची आहे. म्हणजे दोन गोष्टी आपल्याला शिकायच्या आहे. Meta A I कडून इमेज जनरेट करून त्या इमेजला आपल्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि हे सगळं करून घेण्यासाठी तुम्हाला एक प्रॉपर Prompt त्याला देण्याची गरज आहे. आता हा जर Prompt आपण इंग्लिशमध्ये दिला तर तो नक्कीच इफेक्टिव्ह असणार आहे. कारण काय की हे जे लार्ज लँग्वेज मॉडेल्स आहेत, ChatGPT असेल किंवा जेमिनी असेल किंवा तुमचा मेटा असेल, याला इंग्लिश लँग्वेजमध्ये प्रॉम्प्ट चांगल्या प्रकारे समजतील, कारण ते लार्ज लँग्वेज मॉडेल जेव्हा बनवले गेले तेव्हा त्यांच्यासाठी इंग्लिश लँग्वेज ही त्यांची मूळ लँग्वेज होती आणि त्याच्यामध्ये ते बनवले गेले. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्याच्याच भाषेत जर आपण त्याला विचारला प्रश्न तर तो चांगले उत्तरं देऊ शकतो. म्हणून इंग्लिशमध्ये प्रॉम्प्ट दिला तर तो नक्कीच इफेक्टिव्ह असू शकतो. परंतु आपल्यासाठी मात्र आपली लँग्वेज आपल्याला कम्फर्टेबल असते. म्हणजे मला मराठीमध्ये समजून सांगायला एखादी गोष्ट चांगली वाटेल, तीच मला इंग्लिशमध्ये नाही वाटणार. मग आपल्यासाठी म्हणून अडचण काय येते की इंग्लिशमध्ये हा प्रॉम्प्ट लिहायचा कसा नेमका, आणि मग ही अडचण आपली ए आयच्याच मदतीने सॉल्व्ह होणार आहे. हो, बघा आता आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करू की आपल्याला जो काही सीन तयार करून हवा आहे किंवा जी इमेज आपल्याला बनवून हवी आहे त्या इमेजसाठीचा प्रॉम्प्ट आपण ChatGPT कडून तयार करून घेणार. म्हणून मी आता सगळ्यात आधी ChatGPT सुरू केलं आहे. आता मी ChatGPTला सांगेल की मला एक इंग्लिशमध्ये प्रॉम्प्ट लिहून दे आणि मग तो प्रॉम्प्ट कशासाठी हवा आहे त्याचा एक सीन मी त्याला समजून सांगतो. एक सीन आपण त्याला देऊ आणि त्या सीनवर आधारित असलेला एक प्रॉम्प्ट तो आपल्याला तयार करून देईल. ठीक आहे, आणि मग तो प्रॉम्प्ट आपण घेऊ इंग्लिशमध्ये तयार केलेला, तो ChatGPTने लिहून दिलेला प्रॉम्प्ट असेल आणि तो प्रॉम्प्ट आपण कोणाला देऊ, Meta A आयला, आणि Meta A I मग आपल्याला एक इमेज जनरेट करून देईल. चला आता मी ChatGPTला एक सीन सांगतो आणि त्याच्यावर आधारित मी इमेज जनरेट करून घेतो. मी पहिले त्याला सांगतो generate prompt in English for following scene. ठीक आहे, मी त्याला सांगतो की एक सीन आहे त्याच्यासाठी एक प्रॉम्प्ट तयार करून दे, generate prompt in English for following scene. Okay, मी त्याला सांगतो, आता मराठीमध्ये सांगतो मी त्याला, एका एका इंडियन खेडेगावातील शाळा आहे, खेडेगावातली शाळा आहे, त्यात लहान मुले खेळत आहेत आणि शिक्षक शिक्षक त्यांना शिक्षक त्यांना खेळ शिकवत आहेत. ठीक आहे, आजूबाजूला छान झाडे आहेत आणि आणि पाळीव प्राणी जसे की कुत्रा गाय वगैरे देखील आहेत. म्हणजे आता खेड्यातली शाळा म्हटली तर आजूबाजूला कुत्रे, गाय वगैरे हे पण दिसतात आपल्याला. मुलं खेळतायत आणि शिक्षक त्यांना खेळ शिकवतायत, असं मी काहीतरी सीन त्याला सांगितला. आणि ह्या सीनसाठी मला इमेज जनरेट करायची आहे आणि त्याच्यासाठी मला एक प्रॉम्प्ट लिहून दे. मी काय म्हणतो बघा, generate prompt for generate prompt in English for create an image of image of following scene. ठीक आहे, मी थोडंसं चेंज करून घेतलं. मी त्याला असं म्हटलं बघा आता, generate prompt in English for create an image of following scene. आणि मग सीन दिलाय मी त्याला. एका इंडियन खेडेगावातील शाळा आहे, त्यात लहान मुले खेळत आहेत आणि शिक्षक त्यांना खेळ शिकवत आहेत. आजूबाजूला छान झाडे आहेत. इथे झाडे आहेत असं मला लिहायचं आहे. आजूबाजूला छान झाडे आहेत आणि पाळीव प्राणी जसे की कुत्रा, कुत्रा, गाय, इथे कुत्रा असं म्हणायचं आहे मला, कुत्रा, गाय वगैरे देखील आहेत. ठीक आहे, आता हे सगळं मी त्याला सांगितलं. ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने मराठीमध्ये त्याला सांगितला सीन आणि तो आता मला त्याच्यापासून एक प्रॉम्प्ट तयार करून देईल. बघा आता तो एक क्रिएट करतोय प्रॉम्प्ट. बघा त्याने प्रॉम्प्ट बनवला सुंदर. प्रॉम्प्ट इंग्लिशमध्ये त्याने छान बनवला. बघा, a rural Indian village school scene. Okay, young children are playing joyfully in the school yard while a teacher is teaching them how to play. The school is surrounded by beautiful trees and domestic animals like dog and cow are also present nearby, adding to the village atmosphere. The scene is lively, natural and culturally rooted in typical Indian countryside. Okay, आता बघा त्याने जो सीनसाठी प्रॉम्प्ट दिला खूप छान इंग्लिशमध्ये लिहून दिला आहे. आता हा प्रॉम्प्ट मी इथून कॉपी करून घेतो. ओके, आणि मी Meta A I सुरू करतो. हे बघा, Meta dot A I नावाची साईट आहे, हे सुरू करा. याच्यावर तुम्ही लॉग इन करून घ्या पहिल्यांदा आणि मग तुम्हाला हे होम पेज दिसेल. तो जो प्रॉम्प्ट मी तिकडनं कॉपी केला तो मी इथे पेस्ट करतो. मला इमेज जनरेट करून हवी आहे. मी इथे इमेजेसवर क्लिक करतो. इमेजची साईज कशी पाहिजे, इथे तीन रेशो दिलेत बघा, one by one, one is to one, nine is to sixteen आणि सिक्स्टीन ॲस टू नाईन. म्हणजे तुम्हाला यूट्यूबसाठी पाहिजे, लॉंग व्हिडिओसाठी पाहिजे असेल तर सिक्स्टीन बाय नाईन घ्या. मोबाईल फोनसाठी जी शॉर्ट व्हिडिओ असते ती नाईन बाय सिक्स्टीनची असते आणि एक सिम्पल स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तो वन ॲस टू वन तुम्ही घेऊ शकता. मी सिक्स्टीन ॲस टू नाईन ही घेतो आणि जस्ट हा प्रॉम्प्ट जो मी तिकडनं कॉपी केला तो मी इथे पेस्ट करतो आणि इथे रन करतो. आता Meta A I जो आहे तो आपल्याला चार इमेजेस तयार करून देईल. एक शाळा आहे खेडेगावातली, लहान मुलं त्या शाळेच्या भोवती खेळतायत, शिक्षक त्यांना शिकवतायत. बघा, एक ग्रामीण भागातली शाळा आणि आजूबाजूला कुत्रे वगैरे सगळं दिसतंय. आता आपण याच्यातले कुठलाही सीन ओपन करू. आता हा बघा, हे बघा, आता ही एक इमेज आहे आणि त्याच्यामध्ये मुलं वगैरे खेळतात. आता मी याचा जो रेशो आहे तो सिक्स्टीन ॲज टू वन पाहिजे होता, चुकून तो वन ॲज टू वन झाला, तर मी सिक्स्टीन ॲज टू वन करतो आणि रिजनरेट करतो ही इमेज. म्हणजे मला वाईड फॉर्मॅटमध्ये पाहिजे, सिनेमॅटिक इमेज आहे तर ती आपल्याला वाईड फॉर्मॅटमध्ये छान दिसेल. आणि मग आता त्या इमेजेस बदलल्या बघा. आता हा सीन आपण बघू. हे बघा, आपल्या खेडेगावातल्या ज्या शाळा असतात त्या कशा असतात बघा, एक तर पत्र्याच्या किंवा किंवा कौलारू शाळा असतात, है ना. हे शिक्षक आहेत ते त्या मुलांना शिकवतायत, बाजूला कुत्रा बसलेला आहे बघा, म्हणजे त्याला रिअलिस्टिक फील देण्यासाठी ती शाळा त्यांनी तयार केली. इकडे बघा, अजून ही एक शिक्षिका आहे. हे बघा, ग्रामीण भागातली शाळा आहे, शिक्षिका शिकवते. हा, गावातलं वातावरण आहे तर मग आजूबाजूला ते कुत्रे काय गाई वगैरे सगळे आपल्याला दिसत आहेत. मुलं बघा, खेड्यातले मुलं आहेत तर त्यांचे ड्रेसिंग सेन्स बघा कसे आहेत. खूप सुंदर अशा इमेजेस तो रिअलिस्टिक तयार करून देतो. ही एक इमेज बघा, याच्यामध्ये देखील मुलं खेळतायत, शाळेतलं गावातलं वातावरण आहे, खेडेगावातले घरं आहेत बघा ते, आणि त्याच्यामध्ये हा कुत्रा बाजूला दिसतोय. आता आपल्याला ह्या ज्या इमेजेस आहेत यांना ॲनिमेटेड करायचं आहे. कुठलीही एक इमेज आपण याच्यातली घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण ॲनिमेटे ॲनिमेशन इफेक्ट टाकून बघू. आता मी समजा ही ही इमेज ओपन केली आणि ह्या इमेजवर मला एक सिम्पल ॲनिमेशन इफेक्ट टाकायचा आहे. खाली बॉटमला बघा, इथे ॲनिमेट नावाचं बटन आहे, तुम्ही सिम्पली त्या बटनवर क्लिक करा आणि याच्यावर त्या इमेजवर सिम्पल ॲनिमेशन इफेक्ट ॲड होईल आणि ती व्हिडिओमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. एम पी फोर फॉर्मॅटमध्ये ही इमेज कन्वर्ट होईल. जेवढे कॅरेक्टर तुम्हाला दिसत आहेत ते हालचाल करताना दिसत आहे बघा. ती मुलगी बघा आता चालते है ना, बघा, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये थोडे थोडे ॲनिमेशन इफेक्ट दिसत आहे, म्हणजे रिअलिस्टिक वाटते ती, जिवंतपणा त्या इमेजमध्ये आलेला तुम्हाला दिसतो. आपण अजून दुसऱ्या इमेजवर टाकून बघू. बघा, आता ही शिक्षिका त्या मुलांना शिकवते आणि याला ॲनिमेट करायचं आहे. बघा, आता मी ते ॲनिमेट बटनवर क्लिक करतो आणि एक सिम्पल क्लिप, याची व्हिडिओ क्लिप जी आहे ती प्रोड्यूस होऊन जाईल आणि अगदी एका क्लिकवर तो तयार करतो. काही सेकंदात आपल्याला ती ॲनिमेटेड इमेज तयार झालेली दिसते. बघा, आता ही व्हिडिओ ॲनिमेटेड व्हिडिओ तुम्हाला दिसते बघा. ते मुलं बघा हालचाल करतायत, त्या मॅडम बघा हालचाल करताना दिसत आहेत, है ना. आणि मग ही इमेज किंवा ही व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करून हवी असेल तर इथे डाउनलोड बटन आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि ही इमेज जी आहे ती तुम्हाला इथे म्हणजे व्हिडिओ ही तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. याला मी प्ले करून बघतो, म्हणजे आपल्या मीडिया प्लेअरमध्ये ही इमेज तुम्हाला कशा पद्धतीने प्ले होताना दिसते बघा. बघा, इथे एक सिम्पल इमेज म्हणजे एक व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये इमेज त्याने प्ले करून दिली, जनरेट करून दिली. खेडेगावातलं वातावरण आणि अगदी रिअलिस्टिक सगळ्या गोष्टी तो देतो. मेटामध्ये एका वेळेला चार इमेजेस जनरेट होतात आणि त्या चारही इमेजेसला तुम्ही व्हिडिओमध्ये पुन्हा कन्वर्ट करू शकता. याचं एक वेगळं वैशिष्ट्य काय बघा, मी जेव्हा पहिल्यांदा इमेज बनवली तेव्हा ह्या इमेजेस तयार झाल्या होत्या.
आणि मी पुन्हा त्याला रेशो बदलून दिला आणि नवीन इमेजेस जनरेट झाल्या. नवीन इमेजेस जेव्हा जनरेट झाल्या त्या आधीच्या सुद्धा तो तशाच ठेवतो बघा बफरमध्ये. म्हणजे मला जर हवं असेल की आधीची इमेज पण मला वापरायची आहे तर मी त्या देखील यूज करू शकतो. मी पुन्हा पुन्हा इमेज जेव्हा जनरेट करेल त्यावेळेला आधीच्या इमेजेस देखील तो सेव्ह करून ठेवेल आणि त्या आपल्याला वापरता येऊ शकतात. तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण मेटा ए आयचा उपयोग करून इमेजेस आणि व्हिडिओ क्लिप्स कशा जनरेट करायच्या हे आपण बघितलं. तुम्हाला आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओ ज्या असतील त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे ए आय आमच्या या चॅनलवर शिकता येईल.